नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वारंवार जो मुद्दा समोर आलेला आहे, अगदी आम्ही आधीच्या पण व्हिडिओमध्ये या संदर्भात बोलताना स्पष्ट सांगितलं होतं की अठ्ठावीस तारखेला सर्वोच्च न्यायालयात S I R special intensive revision मतदार याद्यांचं जे पुनर्परीक्षण आहे त्याच्या बाबतीत काहीच होऊ शकत नाही. नेमकं काल अठ्ठावीस तारखेला म्हणजे परवा हीच गोष्ट घडली. सर्वोच्च न्यायालयाने कुठल्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला, त्याच्याबद्दलचे जे काही आक्षेप आहेत वगैरे ते सगळे ऐकून घेतले आणि फक्त एक सूचना निवडणूक आयोगाला अशी केलेली आहे की आधार आणि रेशन कार्डचा तुम्ही पुरावा म्हणून गृहीत धरा. प्रत्यक्षामध्ये याच्यामधला विरोधाभास असा आहे की त्या निवडणूक आयोगाच्या वकिलाने अश्विनी उपाध्यायाने जो उपस्थित केलेला आहे की आधार कार्ड किंवा निवासी प्रमाणपत्र कुणाच्या नावानं काढल्या गेलेले आहेत. अगदी एका कुत्र्याचं पण उदाहरण त्या बिहारमध्ये समोर आलेले, ते फार मजेशीर सगळा किस्सा आहे. सगळी व्यवस्था कशी किडलेली आहे. आणि निवडणूक आयोगाची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की कोणीही अठरा वर्ष वयाचा पूर्ण झालेला असणे म्हणजे त्याच्या वयाचा दाखला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो भारताचा नागरिक असणे. आधार कार्ड हे भारताच्या नागरिकत्वाचा पुरावा असल्याचं स्वतः सरकारच मान्य करत नाही. आधार कार्डवरती स्पष्टपणे हे भारतीय नागरिकत्वाचा पुरावा नाही असं दिलेलं असताना निवडणूक आयोगानं आधार कार्डचा पुरावा मानून त्या माणसाला भारताचा नागरिकत्व मानावं कसं? फार सरळ साधा मुद्दा आहे आणि ह्याच्यामध्ये स्वतः सुप्रीम कोर्टच गोंधळात अडकलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट ह्याच्यावरती काहीच बोलू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाला सगळ्यात मोठा पेच प्रसंग हा आहे की ह्या तथाकथित विरोधकांच्या नावानं ज्यांची बोंब करणं चालू आहे, जे त्यांचं म्हणणे मान्य करून आधार कार्ड आणि रेशन कार्डचा पुरावा घ्यायचं म्हणलं तर हा पुरावा घेतल्याच्या नंतर तो नागरिक भारतीय आहे हे सिद्ध होत नाही. आणि निवडणूक आयोगाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात दोनच जे सगळ्यात महत्त्वाच्या अटी आहेत, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि भारताचा नागरिक पाहिजे. मग आता परत पुन्हा तिथं ते जे गोल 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 फिरते ना सगळं, भारताचे नागरिकच फक्त मतदान करू शकतात आणि अठरा वर्ष वयाच्या पुढचाच फक्त मतदान करू शकतो. हे जर असेल तर ह्या सगळ्याचं सोल्युशन आधार कार्ड आणि रेशन कार्डनी होणार कसं? हे जे सगळे बोंब मारत न्यायालयात गेले. दुसरी गोष्ट, जसं त्यांनी एक कुत्र्याचं एक चुकून आधार कार्ड कसं निघालेलं आहे त्याच्यात सगळे दोषी आहेत, त्यांच्यावर शिक्षा व्हावी, त्याच्याबद्दल त्यांची बाजू घ्यायचं काही कारण नाही. आम्ही तर नेहमीच म्हणतो सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, ते सरकार कोणाचं का असेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या याद्यांची दुरुस्ती केवळ बिहारमध्ये नाही, संपूर्ण भारतभर करायचं सांगितलेलं आहे.
मग हे तपासायचं की नाही? आता तुम्ही बोंबा मारायला की निवडणुकीच्या तोंडावरती, आता भारतभर करायचं, भारतामध्ये बाकीचं तर कुठं निवडणूक नाहीये. निवडणूक या मतदार याद्यांचं वारंवार पुनर्परीक्षण होणे, त्या अपडेट होणे, प्रत्येक वेळेस जो अठरा वर्षाचा पूर्ण झालेला आहे त्याला त्याच्या म्हणजे जे जे वॉर्ड किंवा तुम्ही जो काही एक छोटा सगळ्यात घटक त्याच्यातला मान्य केलेला आहे किंवा तहसील कार्यालय काहीतरी तुम्ही एक सांगा ना की त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक त्या संदर्भातला अधिकारी बसलेला आहे किंवा असलेल्या कुठल्या तरी अधिकाऱ्याकडे तो अधिभार दिलेला आहे आणि त्याच्याकडं त्या तुम्ही जेव्हा जेव्हा तुमच्या याद्यांमध्ये काही फरक असेल, नावामध्ये असेल, त्याच्यानंतर पत्त्यामध्ये असेल, बदल करायची असेल, नवीन नाव वाढवायचं असेल किंवा मृत झालेल्याचं किंवा माझ्या घरातली ही व्यक्ती मृत झालेली आहे, कृपया हे नाव काढून टाकण्यात यावे, अशा कितीतरी गोष्टी आहेत, या नियमित करायच्या गोष्टी आहेत. तसं न करता आपण त्या निवडणुकीच्या तोंडावरती या होतात आणि निवडणुकीच्या तोंडावरती का केलं म्हणून पुन्हा हे बोंबा मारतात. म्हणजे विरोधाभास बघा कसा आहे ते. लोकसभेच्या निवडणूक झाल्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक ज्याच्यासाठी नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीची नोंदणी होते, प्रत्येक त्या उमेदवाराला इंटरेस्ट असतो. लोकसभाचा मतदारसंघातले उमेदवार कमी असतात, त्या तुलनेमध्ये एका आता महाराष्ट्राचा विचार केला तर एका लोकसभेमध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ, समजा दहा जण उभे राहणार असतील लोकसभेला तर या दहा ठिकाणी किमान दहा पट, त्याच्या सहा पट म्हणजे साठ होतील. म्हणजे साठ लोकांना इंटरेस्ट असतो नंतरच्या काळामध्ये की जी सगळी मतदार यादी काय आणि कशी येते. इथं फक्त दहाच लोकांना इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे हे नेहमीच झालेलं आहे की लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये नोंदणी जास्त होते. तर लगे हे बोंबा मारणार, सहा महिन्यात असं काय घडलं की इतके मतदार वाढले. मतदार काही आभाळातून पडलेले नाहीत. जे मतदार आधी सुस्त बसलेले आहेत किंवा ज्यांनी नोंदणी केली नाही किंवा ज्यांनी कंटाळा केला किंवा ज्यांना त्यांना फार काही रस नव्हता, नंतरच्या काळामध्ये सगळ्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला. B L A, booth level agent, हे प्रत्येक पक्षाचे असतात, ते सरकारी नाही. सरकारी booth level officer B L O, आणि प्रत्येक पक्षानं जो आपला एजंट त्या प्रत्येक बूथला दिला त्याला म्हणायचं बी एल ए. हे जे बी एल ए आहेत हे प्रत्येक पक्षाचे आहेत. जितके बूथ आहेत तितक्यामध्ये आपण असं म्हणूयात की जे काही प्रमुख राजकीय पक्ष आहेत, छोट्या पक्षांना शक्य होते, त्यांचा किमान एक एजंट आहे ना तिथे. आणि ह्या बूथ लेवल एजंटच्या जोरावरतीच तुम्ही त्या ठिकाणची सगळी यंत्रणा तुमची उभी करता, मतदारांपर्यंत पोहोचवता पोहोचता, त्या मतदारांना ओढून प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती आणता आणि त्यांचं मतदान कसं होईल हे पाहता. मग असं असताना हे सगळे बी एल ए त्यांच्या मदतीला असताना मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार इथं आमचं जे बूथ आहे तिथलं उदाहरण सांगितलेलं आहे की हे बी एल ओ असोत किंवा हे बी एल ए असोत, हे सगळे मिळून या ठिकाणची यादी लोकांना सांगतात, लोकांना त्याच्या बाबतीमध्ये जागरूकता किंवा त्याचे नाव नोंदणी करणे, ज्यांचं राहिले ते तपासणे, पत्ते बरोबर करणे, हे सगळं केलं जातं. हे सगळं माहीत असताना आता ज्या पद्धतीचा, बरं दुसरी गोष्ट म्हणजे आता संसदेमध्ये गोंधळ घातला कशासाठी, तर एस I वरती चर्चा, एस I वरती चर्चा.
मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं, केंद्रीय मंत्र्यांनी, की एस I R हे सगळं पूर्णपणे निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतं. हा कुठल्या दोन पक्षाचा विषय नाही. निवडणूक आयोग स्वायत्त आहे. निवडणूक आयोगाच्याकडे तुम्ही त्याच्या बाबतीतल्या कंप्लेंट, तक्रारी करू शकता, त्याचं निराकरण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकता. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की त्यांचं काम चालू राहू द्या. मग या सगळ्या प्रकरणामध्ये संसदेमध्ये चर्चा करायचं काय कारण आलं? म्हणजे हे जे विनाकारण चालू आहे ना, बरं आत्ता ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा चालू झालेली. लोकसभेसाठी सोळा तास दिलेले होते आणि राज्यसभेसाठी नऊ तास. बाकीचे विषय आहेत, एस I आरचा विषयच येत नाही ना. सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाने तुमचं सगळं म्हणणं ऐकल्याच्या नंतर सुद्धा निवडणूक आयोगाच्या कुठल्याही कामकाजामध्ये हस्तक्षेप करायला मनाई केलेली आहे. आत्ता अठ्ठावीस तारखेची जी सगळी हमी देत होते, अठ्ठावीस तारखेचीच गोष्ट आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला दोन्ही दिवस सलग ह्याच्यावरती चर्चा झाली. निवडणूक आयोगाचं जे काम आहे आणि पूर्ण ऑगस्टच्या महिनाभर ह्या याद्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत. विनाकारण बोंब कशी केली जाते बघा. ह्या याद्या सगळ्यांसाठी एक महिनाभर उपलब्ध राहणार आहेत. ह्या एक महिन्यामध्ये ज्यांची नावं आलेली नाहीत ते आक्षेप घेऊ शकतात की बाबा आमचं नाव नाहीये, हे तर आमच्याकडे पुरावे तर हा प्रत्यक्ष व्यक्ती आहे. मग ते करायचं सोडून आधीच जाळा आधीच धूर नावाची काय गोष्ट आहे? प्रत्यक्ष काय अजून घडलंच नाही, हायपोथेटिकल कल्पनेमधलंच त्याच्यावरती सगळं चालू आहे. त्या जॉनी वॉकरचा किस्सा bhau torsekar बऱ्याचदा सांगतात तसं, धक्का मारता तो मैं मरता तो फिर मेरे बच्चे होते. अरे पण धक्का लागलाच नाही, लागता तो, तसं झालंय. प्रत्यक्षामध्ये निवडणूक या सगळ्या मतदार याद्या ज्या आहेत त्या सगळ्यांचं पूर्णपणे म्हणजे नव्याण्णव टक्के तेव्हा, आता तर सगळे शंभरच्या शंभर टक्के फॉर्म वापस आले. सगळ्यांची यादी ती आता अठ्ठावीस तारखेला यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर केली. आता ती एक महिनाभर म्हणजे एक ऑगस्ट पासून ते संपूर्ण ऑगस्ट महिनाभर उपलब्ध राहणार आहे. प्रत्येकानं आपल्या विभागातल्या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे पाहता येऊ शकतं. त्याच्यामध्ये जर चूक असेल, काही कमतरता असेल तर त्या पूर्ण करता येऊ शकतात आणि जी नावं आली नाही त्या संदर्भात तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये हेच मुद्दे उपस्थित झालेले होते. आणि ज्या आधार आणि रेशन, आधार आणि रेशन पुन्हा पुन्हा तुणतुणं वाजवलं जातं योगेंद्र यादव सारख्यांकडून, त्यांनी याचं उत्तर द्यावं. स्वतः सर्वोच्च न्यायालयाने आधार हा नागरिकत्वाचा पुरावा मानला नाही. जर आधार हा नागरिकत्वाचा पुरावा नाही हे स्वतः सरकारही मान्य करते, सर्वोच्च न्यायालय तर आग्रही त्याच्या बाबतीमध्ये. मग अशा केसमध्ये तुम्ही इलेक्शन कमिशनला, निवडणूक आयोगाला कसं काय आग्रह धरू शकता की तुम्ही आधार कार्ड गृहीत धरा म्हणून, जेव्हा की तुम्ही तुमच्या इतर खटल्यांमध्ये आधार कार्ड हा नागरिकत्वाचा पुरावा नाही हे मान्य केलेलं आहे. मग जर तीच तशी मग तीच जे जो आधार दुसरीकडे मान्य होणार नाही त्याच्या आधाराचा आधार निवडणूक यादीसाठी, मतदार यादीसाठी कसं काय घेणार?
त्याच्यामुळे विरोधकांनी जाणीवपूर्वक ह्याच्यावरती धिंगाणा घालायचा प्रयत्न केला. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचे जे काही कामकाज आहे त्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करायला नकार देऊन एक खूप मोठं चांगलं सकारात्मक पाऊल उचललेलं आहे. अजून संपूर्ण महिना हाताशी आहे. ऑगस्ट महिनाभर निवडणूक आयोगानं ह्या याद्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रत्येक बूथमध्ये जाऊन, प्रत्येक केंद्रामध्ये जाऊन प्रत्येक मतदारांनी आपलं नाव आहे की नाही तपासावं, त्यांच्या एजंटनी तपासावं आणि जी नावं राहिलेली त्याच्यासाठी अर्ज करावे, त्यांचा समावेश करण्यात येईल. पण सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद है असे ते दुष्यंतच्या ओळीमध्ये त्याची मूळ कविता अशी आहे की सिर्फ हंगामा खडा करना मेरा मतलब मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए. हे नेमकं यांचं उलट आहे, सिर्फ हंगामा खडा करना ही मेरा मकसद है, मैं नहीं चाहता की ये सूरत बदलनी चाहिए असं आहे ते. मग हे सगळं गोंधळ ना गोंधळच राहावा, हा सगळा धिंगाणा ना धिंगाणात राहावा. एकसष्ट लाख नावं ह्याच्यातून कमी होत आहेत, पण आम्हाला ती तशीच पाहिजे, तो तसाच धिंगाणा पाहिजे. बघूयात या पूर्ण महिनाभरामध्ये प्रत्यक्षामध्ये ज्यांची नावं उडाली असे किती समोर अर्ज येतात. इथेच थांबूया. धन्यवाद.